राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. आचारसंहिता शिथिल करण्यासंदर्भात अत्यंत महत्त्वाची ही बातमी. काय आहे बातमी जाणून घेण्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. अद्याप माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठीच्या महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त बातम्या सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. चला तर बघूया ती अत्यंत महत्त्वाची बातमी. बघा मित्रांनो, जळगाववरून येणारी ही अत्यंत महत्त्वाची बातमी. सध्या स्थितीत जिल्ह्यासह राज्यात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसची आचारसंहिता चार जून रोजी मतमोजणी होईपर्यंत लागू राहणार आहे. जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघात सार्वत्रिक निवडणूक मतदान पार पडले असून जिल्ह्यातील प्रशासकीय नोकर भरती तसेच कर्मचारी बदल्यासंदर्भात आचारसंहिता शिथिल करण्यात यावी अशी विनंती जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी राज्य शासनासह निवडणूक आयोगाकडे केली आहे. जिल्ह्यात सुमारे सहासष्ट ते ऐंशी जागांसाठी तलाठी कर्मचारी परीक्षा लोकसभा निवडणूक कार्यक्रम लागू होण्यापूर्वीच घेण्यात आली आहे. परंतु सोळा मार्च रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी केंद्रीय निवडणूक आयोगाकडून निवडणुकीची घोषणा करण्यात आली. मात्र त्याचवेळी आचारसंहिता लागू असल्याने तलाठी पदासाठी परीक्षा घेण्यात आलेल्या युवकांना नियुक्तीपत्र देण्यात आले नाही. तसेच महसूल व अन्य विभागातील कर्मचाऱ्यांच्या बदल्या सर्वसाधारणपणे मे महिन्यात मान्सूनपूर्व केल्या जातात. आचारसंहिता असल्याने त्या देखील रखडल्या आहेत. तलाठी नियुक्त्या तसेच कर्मचारी बदल्यांसाठी आचारसंहिता शिथिल करण्यात यावी अशी विनंती राज्य शासनासह निवडणूक आयोगाकडे करण्यात आल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. बघा मित्रांनो, लोकसभेची आचारसंहिता असल्यामुळे कर्मचाऱ्यांचे बरेचसे प्रश्न अद्यापही प्रलंबित आहेत. mahagai bhatta वाढ तसेच कर्मचाऱ्यांच्या बदल्या आणि अपुरे कर्मचारी, रखडलेली पदभरती, बऱ्याचशा अडचणींना कर्मचाऱ्यांना सामोरे जावे लागत आहे. अपेक्षा करूयात मित्रांनो, लवकरच आचारसंहिता शिथिल होऊन कर्मचाऱ्यांचे हे प्रलंबित प्रश्न लवकरच मार्गी लागतील. मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडला असेल आणि माहिती उपयुक्त वाटली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.